आपण Pat या अ, परीक्षा मराठी, इंग्रजी आणि गणित या विषयाच्या आपण ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत त्यामध्ये असं आढळून आले की बऱ्याचशा काही विद्यार्थ्यांच्या जवळपास सगळ्यांच्या अध्ययन निष्पत्ती झालेल्या आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांच्या ज्या निकालामध्ये गुणवत्तेमध्ये पाहत असताना काही विद्यार्थ्यांनी काही अध्ययन निष्पत्ती प्राप्त केलेल्या नाही. तर त्या प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या सर्वांना त्या अ, जादा तासिका घ्याव्या लागणार आहे. शाळेच्या अ, शाळा सुटल्याच्या नंतर आपण जादा तासिकेचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार अ, प्रत्येक विषयानुसार त्या त्या शिक्षकाची नेमणूक त्या तासिकेवर केलेली आहे. ज्या ज्या अध्ययन निष्पत्ती काही विद्यार्थ्यांना प्राप्त, एखाद्याला जी अध्ययन निष्पत्ती प्राप्त नाही तर ती प्राप्त करण्यासाठी अ, शिक्षकांनी त्याला कशी प्राप्त करता येईल याविषयी मार्गदर्शन आणि कुठं आ- मग त्याला पुढं आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत चालू वर्षी. तर त्यासाठी आपण जादा तासिका केलेलीच आहे. काही अ, आपण रविवारच्या सुट्टीच्या दिवशी पण त्यामध्ये नियोजन केलेलं आहे, तरी आपण त्या अ, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं.